पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 व टेट 3ची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजची ही big update, झेडपीच्या व संस्थेच्या किती जागा टप्पा 2च्या भरतीमध्ये येऊ शकतील, तसेच टप्पा 2साठी पसंतीक्रम भरण्याची सुविधा केव्हा उपलब्ध होईल, तसेच टेट 2025ची नोटिफिकेशन केव्हा येईल व सदर परीक्षा ही केव्हा घेतली जाईल, हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2मध्ये जिल्हा परिषदेच्या जाहिराती येण्याची शक्यता फारच कमी आहे, कारण यामध्ये संच मान्यता 2024-25ची अट घातल्या कारणाने बरीचशी पदे त्या ठिकाणी कमी झालेली आहेत व या ठिकाणी झेडपीच्या जाहिराती येण्याची शक्यता आता जवळपास धूसरच झालेली आहे. पुढचं महत्त्वाचं आहे, सेकंड फेजसाठी संस्थेच्या साधारणतः 9000च्या आसपास जागा येऊ शकतील मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, जाहिराती दुरुस्ती करता येईल व नवीन संच मान्यतेनुसार जाहिराती देणे आवश्यक आहे. जर पदे अधिक दिली असतील तर जाहिराती चेक करून त्यामध्ये बदल करण्याची सुविधा प्रत्येक संस्थेला दिलेली आहे. कारण सुरुवातीला ज्या जाहिराती दिल्या त्या 23-24च्या संच मान्यतेनुसार दिल्या, आता 24-25ची संच मान्यता विचारात घेऊन त्या ठिकाणी जाहिराती देण्याची त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. बरीचशी पदे कमी होत आहे म्हणून सदर जाहिराती रद्द करण्याची किंवा त्यामध्ये दुरुस्त करण्याची या ठिकाणी संधी दिली गेल्यामुळे साहजिकच ती पदे कमी झालेली आहेत मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे, पुढील 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला जाहिराती दिसतील व त्याच्यासोबत पसंतीक्रमसुद्धा देण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे मित्रांनो. आपल्यासाठी महत्त्वाची बातमी, पसंतीक्रम येत्या 8 ते 10 दिवसामध्ये लवकर सुरू होतील. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, 8 ते 10च दिवसामध्ये tait 3 अर्थात टेट 2025चे नोटिफिकेशन निघेल व फॉर्म भरण्याची प्रक्रियासुद्धा सुरू होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं, मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये tait 3 अर्थातच टेट 2025 परीक्षेला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तर ही आजची ही महत्त्वाची big update. धन्यवाद मित्रांनो.